नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं 5 मिनिट इंग्लिश या आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर आपण बघत आहोत की स्वतः आपण इंग्लिश स्पीकिंगची प्रॅक्टिस करत असताना काय काय करायला पाहिजे, त्याचा आपण भाग 1 आधी टाकलेला आहे. आज हा भाग 2मध्ये आपण पुढचा पार्ट पाहणार आहोत. तर भाग 1मध्ये आपण काय बघितलं याची एक थोडक्यात रिव्हिजन करूया. तर भाग 1मध्ये आपण बघितलं की जो नॉर्मल टेन्सचा जो चार्ट होता, ज्याचे 12 प्रकार पडतात, त्याच्यामध्ये आपण वाक्याचा सराव कसा करायचा. उदाहरणार्थ या ठिकाणी गो हे वर्ब आहे, तर भाग 1मध्ये आपण बघितलं होतं की I go, I am going, I have gone आणि I have been going. त्याच्यानंतर I went, I was going, I had gone, I had been going. त्याच्यानंतर future tense, I will go, I will be going किंवा I shall go, I shall be going किंवा I will have gone आणि I will have been going. Shall किंवा विल दोघांपैकी कुठलंही वापरलं तर बरोबर आहे. तर हे जे 12 प्रकारचे 12 वाक्य सांगितले होते, त्याच्यानंतर 12 निगेटिव्ह होते, जसं की I गो असेल तर I don't go, I am going असेल तर I am not going, I have gone असेल तर I have not gone आणि I have been going असेल तर I have not been going. Same past tense आणि सेम फ्युचर टेन्समध्ये आपण असं पाहिलं होतं. तर त्याच्यामध्ये तुम्हाला मित्रांनो थोडीशी जास्त मेहनत घ्यावी लागेल, कारण ते चार्ट समजणं फार महत्त्वाचं आहे. सुरुवातीला तर आपली सुरुवात कधी कधी इथून असते की जे 12 प्रकारचे जे टेन्सेस आहेत तेच आपल्याला माहीत नसतात, तर ते पण एकदा आपण माहिती करून ते स्वतः आपण पहिले त्यांचे नावं तरी बोलून बघूया, नाही का? म्हणजे कोणते, तर समजा प्रेझेंट टेन्सचे 4 प्रकार आहेत, पास्ट टेन्सचे आणि फ्युचरचे 4, असे 12 प्रकार. तर पहिला आहे simple present tense, present continuous tense, present perfect tense, present perfect continuous tense. दुसरा आहे simple past tense, past continuous tense, past perfect tense and past perfect continuous tense. तिसरा आहे सिम्पल फ्युचर टेन्स, म्हणजे फ्युचर टेन्सचे 4 प्रकार, सिम्पल फ्युचर टेन्स, त्याच्यानंतर future continuous tense, future perfect tense and future perfect continuous tense. तर हे 12 नावं आपल्याला पहिले लक्षात असायला पाहिजेत. तर कारण आपल्याला बघा स्टेप कुठे आहे, 12 प्रकारच्या काळांमध्ये आपल्याला वाक्य बोलायचे, ते सुद्धा स्टेटमेंट, निगेटिव्ह आणि व्हर्बल, ते मी मागच्या भाग 1मध्ये सांगितलेलं आहे. तर मित्रांनो हे मी का सांगतोय, कारण 12 नावं जर आपली तोंडपाठ असतील तर आपण त्याच्यामध्ये थिंकिंग करू शकू, नाही तर तेच आठवत नसतील तर त्याच्यात वाक्य बनवणं अजून अवघड आहे. दुसरी गोष्ट, जे मराठीमधलं वाक्य बनणार आहे 12, त्याचा पण आपल्याला अर्थ लागला पाहिजे. आता मी तर इंग्लिशमध्ये तुम्हाला 12 वाक्य म्हणून दाखवले, जसं की प्रेझेंटमधले 4, पास्टमधले 4 आणि फ्युचरमधले 4 मी आता मराठीत म्हणून दाखवतो. जसं की मी जातो, मी जात आहे, मी गेलो आहे, मी जात असतो, मी गेलो, मी गेलो होतो, मी मी गेलो, मी गेलो, मी जात होतो, मी गेलो होतो आणि मी जात असे. हे झाले फ्युचर पास्टचे 4, फ्युचरचे 4. मी जाईल, मी जात असेल, मी गेलो असेल आणि मी जात राहील. तर हे असे 12 प्रकार. त्याच्यानंतर हे 12 प्रकार आपल्याला आधी माहिती पाहिजे, कारण इंग्लिशमध्ये काय असतं की आपण जेव्हा मराठीत बोलत असतो त्याचं ट्रान्सलेशन आपण आधी करतो आणि मग ते ट्रान्सलेशन आपण मनामध्ये इंग्लिशचं करतो आणि मग ते इंग्लिशचं वाक्य बोलतो. परंतु आता काय होणार आहे, ज्या वेळेला तुम्ही डायरेक्ट डायरेक्ट इंग्लिश बोलाल, जसे की I go, I am going, I have gone, I have been going, तर याचा अर्थ तुम्हाला ते 4 प्रकार पण पाठ आहेत आणि त्याच्यातलं 4 मराठीमध्ये काय आहे हे पण तुम्हाला माहिती आहे, तरच तर तुम्ही डायरेक्ट इंग्लिशमध्ये बोलू लागले प्रेझेंटमधले 4 वाक्य. तर हे तसं होणार आहे मित्रांनो. म्हणून पहिले 4 काळ समजून घ्या कोणते आहेत, प्रेझेंटचे 4, पास्टचे 4, म्हणजे 12 काळ समजून घ्या, 12चे मराठी वाक्य समजून घ्या, 12 प्रकारचे निगेटिव्ह वाक्य पण समजून घ्या. जसं की I गो असेल तर मी जातो, तर मी नाही जात, मी नाही जात आहे, मी नाही गेलो आहे आणि मी जात नसतो. जसं की मी जातो तर मी जात नसतो किंवा मी जात नसतो. ठीक आहे, तर ह्या पद्धतीने हे आपल्याला करायचं आहे. तर पहिल्या पार्टवर तुम्हाला खूप जास्त मेहनत घ्यायची आहे, कारण तो चार्ट महत्त्वाचा आहे लक्षात ठेवण्यासाठी. जर ते तुमचं झालं असेल तर चला आपण आज दुसऱ्या पार्टला आपण सुरुवात करूया. तर दुसऱ्या पार्टमध्ये आपल्याला एकच करायचं आहे की हे जे व्हर्ब आहेत, जसं गो हे वर्ब घेतलं आपण, तर तुम्हाला असे 100 वर्बची लिस्ट बनवायची आहे. ठीक आहे, 100 वर्बची लिस्ट आपण एका वर्बच्या व्हिडिओमध्ये बघणारच आहोत, पण तुम्हाला मी आधीच सांगतो की आता इथं मी एक 5-6 वर्ब तुम्हाला लिहून दिलेले आहेत. ते 100 वर्ब तुम्हाला एका पेजवर लिहून ते वर्ब पाठ करायचे. ते कसे करायचे ते पण सांगतो. Go, went, gone, goes and going. इथं अँड लावायचा आणि मग पाचवं वर्ब म्हणायचं. बघा एक रिदम येऊन जातो. Ask, asked, asked, ask and asking. बघा मी मुद्दामून ING वाला वर्ब जे आहे ते शेवटी ठेवलेलं आहे, जसं की कारण ING वाला वर्ब आपण चौथ्या नंबरला पण घेऊ शकतो. इथं V1 लिहिलेलं आहे, V2 लिहिलेलं आहे आणि V3 लिहिलेलं आहे. V1 म्हणजे क्रियापदाचं मुख्य रूप ज्याला आपण V1 म्हणतो, हे भूतकाळी रूप ज्याला आपण V2 म्हणतो, हे past participle of the verb क्रियापदाचं तिसरं रूप. इकडे S किंवा ES प्रत्यय लागून क्रियापदाचं रूप तयार होतं एक, ते लिहिलेलं आहे, आणि इथं ING लागून क्रियापदाचं रूप लिहिलेलं आहे. ठीक आहे, हे सगळे जे व्हर्ब आहेत म्हणजे एका व्हर्बचे समजा 5 प्रकार जर पडले तर हे पाचीचे पाची प्रकार आपल्याला इंग्लिशमध्ये भाषांतर करण्यासाठी उपयोगी पडतात. ठीक आहे, तर हे सगळे वर्ब आता मी जर तुम्हाला विचारलं की जाणे, तर तुम्ही लगेच सांगायला पाहिजे go, went, gone, goes and going. जर मी सांगितलं विचारणे, ask, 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 ask and asking. बघा इथं मित्रांनो ED लावलेला आहे, इकडे S लावलेला आहे, पण मी जेव्हा म्हटलो की ask, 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 ask and asking, तर ऑब्व्हियसली मी तुम्हाला असं वाटलं असेल की जिथं आस्क आहे मी सगळीकडे हाच उच्चार केलेला आहे, तर हा उच्चार जो आहे तो मायनर आहे. तो हा जो डी आहे तो अर्धा ओठामध्ये पोटामध्ये अर्धा बाहेर, हा एस पण तसाच. याला बोलण्यासाठी जितकं महत्त्व नाही आहे जितकं लिहिण्यासाठी महत्त्व आहे. आता जर तुम्ही म्हणाल की इथं ईडी लिहिलं आहे, इथं ईडी लिहिलं आहे, इथं एस लिहिलं आहे, तर लिहितानाचा तो नियम आपल्याला फॉलो करावा लागेल. बोलताना कदाचित माझा एस तुम्हाला ऐकू येणार नाही आणि माझा हा ईडी पण तुम्हाला कदाचित ऐकू येणार नाही, तर ते बोलताना एवढा फरक पडत नाही. तुम्ही आस्क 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 म्हटलं तरीच चालेल मित्रांनो, ठीक आहे, ठीक आहे. तर अशा पद्धतीने हे चालेल का म्हणतोय मी. जर तुम्हाला कोणी विचारलं की तू विचारलं का, तर तुम्ही म्हणाल की येस I asked, ठीक आहे. जर डी नाही ऐकू आला, डी हा ट सारखा थोडासा ड सारखा उच्चार करतो आपण, तो नाही ऐकू आला तरी समोरच्या व्यक्तीला हे समजतं की हो तुम्ही ते विचारलेलं आहे, ठीक आहे. तर तुम्ही I am asking, जर तुम्ही म्हणाल की येस मी विचारत आहे, I am asking, तर त्यावेळेला ते समजून जाणार की तुम्ही हे चालू वर्तमान काळामध्ये बोलतायत, नाही का. I asked म्हटल्यानंतर तुम्ही ठीक आहे. आणि असं जर म्हटलं की yes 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 I ask just, ठीक आहे, मी आता लगेच विचारतो, तर असं पण तुम्ही म्हणू शकता. तर या पद्धतीने तुम्हाला ह्याचा उच्चारावर जास्त फोकस नाही करायचा आहे, हा मायनर आहे, पण लिहिताना मात्र तुम्हाला ग्रॅमॅटिकली व्यवस्थित लिहावं लागेल. त्याच्यानंतर ठरवणे, जर तुम्ही ठरवणे असं जर तुम्हाला कोणी विचारलं तर तुम्हाला ते वर्ब सांगता आलं पाहिजे. Decide, decided, decided, decides and deciding. आता इथं डिसाइडेड झालं, मग इथं टॉकेड का नाही झालं? तर हे इंग्रजीचं काय म्हणतात त्याला, ग्रामरचे नियम असतील काय असेल ते आपण काही जास्त विचार नाही करायचा. पण जेव्हा दिवशी तुम्हाला कळेल की याला डिसाइडेड म्हणतात तर बस समजून घ्यायचं डिसाइडेड. याला टॉक टॉक म्हणतात, टॉकेड म्हणत नाही किंवा टॉकड म्हणत नाही. याची आणि याची कम्पेअर करायचीच नाही. हा डिसाइडेड आहे ना तर डिसाइडेडच लक्षात ठेवा, ठीक आहे, कारण ती आपली भाषा नाही, ती परकीय भाषा आहे, आपण तृतीय लँग्वेज म्हणून ती शिकत आहोत, ठीक आहे. त्याच्यामुळे जे आहे ते आहे आणि एकदाच तुम्हाला लक्षात ठेवायचे, हा डिसाइडेड आला ती परत कधी पण तो भेटला तरी तो डिसाइडेडच होणार आहे, ठीक आहे मित्रांनो. म्हणून हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे, हे एकदाच लक्षात ठेवायचं. जो इंग्रजीचा शब्द तुम्हाला पहिल्यांदा भेटेल कुठेतरी तर त्याला असाच लक्षात ठेवायचा जसा भेटला तसा, ठीक आहे. त्याच्यामध्ये एवढंच लक्षात ठेवायचं की याच्यात नंतर बदल होणार नाही. हा आत्ता टॉक्ड आहे किंवा आस्क्ड आहे तर हा आस्क्डच राहणार आहे, हा आता टॉक्ड आहे तर नंतर कधी टॉकेड किंवा टॉकड असा काही होणार नाही आहे. म्हणून ठरवणे म्हटलं की decide, decided, decided, decides and deciding, हे झाले तुमचे 5. तपासणे, check, checked, checked, checks and checking.
त्याच्यानंतर कुलूप लावणे, lock, locked, locked, locks and locking. तर हे असे वर्ब जे आहेत, run, ran, run, runs and running, write, wrote, written, writes and writing, हे जे तुम्ही जे वर्ब आहेत हे स्वतः आरशासमोर उभे राहून ही सुद्धा एक बोलण्याचीच प्रॅक्टिस आहे मित्रांनो. जेव्हा तुम्ही हे वर्ब म्हणतात तर वर्ब पण तोंडपाठ असायला पाहिजे बघा. आणि वर्बच्या आधी तुम्हाला कर्ता जोडून आपण ते वाक्य तर बनवतो, ते तर तुम्हाला मी सांगितलेलंच आहे, परंतु हे वर्ब स्पेशली या फॉर्ममध्ये बोलणे हा सुद्धा एक इंग्लिश स्पीकिंग कोर्सचा एक भाग आहे आणि तेच आपण आजच्या भागामध्ये फार महत्त्वाचं आपण बघत आहोत. तर याची बोलण्याची जेव्हा सराव असेल तेव्हा तुम्हाला ते अनावधानाने जेव्हा तुम्ही ते वाक्य बोलाल, ING वाला बोलाल किंवा पास्ट टेन्समध्ये किंवा V3 वाला वर्ब असेल, त्यावेळेला तुम्हाला ते बोलण्यासाठी सहज तुमच्या ओठावर येईल, तुमच्या लक्षात राहील, नाही का. तर हे वर्ब अशा पद्धतीने तुम्हाला पाठ करायचे आहेत. तर आजच्या भागामध्ये आपण दोन गोष्टी बघणार आहोत. पहिली गोष्ट म्हणजे <clears throat> पहिली गोष्ट आपण जी बघितली ती भाग 1 मधली जी काही थोडक्यात रिव्हिजन केली आपण ते. त्याच्यानंतर आजचा जो भाग 2 आहे त्याच्यामध्ये आपण वर्ब अशा पद्धतीने तुम्हाला जाणे, जाणे, go, went, gone, goes and going असं म्हणून असे अनेक वर्ब तुम्ही स्वतःशीच म्हणायचे आहेत आणि ती एक प्रॅक्टिस करून टाकायची तुम्ही. तर आजच्या आज तुम्ही हे जे 5 किंवा 6, 1 2 3 4 5 6 हे जे वर्ब आहेत हे आत्ताच्या आत्ता तुम्ही या ठिकाणी जर व्हिडिओ पॉज केला तर तुम्ही या ठिकाणी हे सहज म्हणून बघू शकता मित्रांनो. ठीक आहे. त्याच्यानंतर दुसरी गोष्ट, आता तुमचा जो नॉर्मल टेबल आहे जो भाग 1 मध्ये मी सांगितलेला आहे तर तो पाठ झालेला आहे. तो पाठ झाल्यानंतरच तुम्हाला हे करायचं आहे. मग ते वर्ब, तो चार्ट आणि याच्यातलं एक वर्ब घेऊन आपल्याला प्रॅक्टिस करायची बोलण्याची. जसं की I ask, I asked, I asked, he ask, he is asking. आता या ठिकाणी मित्रांनो ज्या ज्या वेळेला आपण फक्त आस्क म्हणतो तर हे ask, talk, decide, check and lock हे जे वर्ब आहेत हे कोणाच्या नंतर येणार आहेत, तर हे येणार आहेत मित्रांनो या ठिकाणी मी I, we, you आणि दे, देच्या नंतर येणार आहेत. <clears throat> देच्या नंतर ही V1 ची लाईन येणार आहे. एस आणि ES वाली जी लाईन आहे किंवा जो कॉलम आहे तो कोणानंतर येणार आहे मित्रांनो, ही, शी, इट आणि नेम, एखाद्याचं नाव असेल तर. उदाहरणार्थ मी राम लिहितोय बघा. He goes, he asks, he talks, he decides, he checks, he locks. ठीक आहे. तर अशा पद्धतीने Ram goes, Ram asks, Ram talks, Ram decides, Ram checks, Ram locks. Ram कुलूप लावतो, राम तपासतो, राम डिसाईड म्हणजे राम ठरवतो, राम बोलतो, राम विचारतो आणि राम जातो. या ठिकाणी आय म्हणजे मी, वी म्हणजे आम्ही, यू म्हणजे तू किंवा तुम्ही आणि या ठिकाणी दे. तर हे मी मुद्दाम लिहिलेलं आहे मित्रांनो, कारण हे जे समजा हे जर वाक्यामध्ये येणारे कर्ते असतील तर त्याच्यानंतर V1 येतं आणि वाक्यामध्ये येणारे कर्ते जर ही, शी, इट आणि एखाद्याचं नाव असेल तर त्या सब्जेक्टला, सॉरी, त्या व्हर्बला एस किंवा ES प्रत्यय लागत असतो. ठीक आहे. आता तुम्ही म्हणाल की एस कुठे लागतो आणि ES कुठे लागतो, तर ती पण भानगड लक्षात ठेवायचं काम नाही आहे. जर इथं समजा इथं गो आहे तर गोला ES लागलेला आहे, इथं के आहे याला एस लागलेलं आहे. हे जे वर्ब आहे ते एकदा लक्षात ठेवले तर आपल्याला ग्रामरच्या नियमामध्ये घुसायचं नाही आहे, कारण ग्रामरच्या नियमामध्ये जर तुम्ही घुसून गेलात तर तुम्ही जे बोलण्याचं जे आहे, जो उद्देश आहे तो बाजूला राहून जाईल. इंग्लिश भाषा शिकण्याचे किंवा कुठलीही भाषा शिकण्याचे दोनच नियम आहेत बघा. कारण भाषेचा सिद्धांत काय सांगतो, तुम्हाला काहीही नसेल येत तरी तुम्ही बोलणं शिकू शकता. तुम्हाला लहान मुलांचं उदाहरण घ्यायचं असेल तर बघा, एक 3-4 वर्षाचा मुलगा आहे, त्याला जर विचारलं बाबा कुठे गेले तर तो लगेच सांगतो बाबा ऑफिसला गेले, बाबा कामावर गेले, बाबा शेतात गेले. तो काहीतरी सांगतो, आई काय करते, आई स्वयंपाक करते आहे. हे जे वाक्य आहे तो अजून समजा शाळेत गेलेला नाही, त्याला भाषा म्हणून काही त्याला माहिती नाही आहे, त्याला ग्रामर कोणी शिकवलं नाही, त्याला वाक्यरचना कोणी शिकवलेली नाही आहे, तरी तो बोलतोय. <clears throat> तर याचा अर्थ भाषा ही ऐकून सुद्धा शिकली जाते, ग्रामर हे त्या ठिकाणी मॅटर करत नाही, कारण प्रत्येक भाषेला एक व्याकरण असतं. ठीक आहे, त्याच्यामुळे आपण व्याकरणाच्या अनुषंगाने पण बघायला पाहिजे आणि शिकण्यासाठी व्याकरणाची गरज लागत नाही मित्रांनो, जर तुम्ही ऐकून भाषा शिकली तर. मी तेच सांगतो की दोन मार्गाने तुम्ही त्या ठिकाणी भाषा शिकू शकतात. ठीक आहे, जसं शेतामध्ये बाजरी पिकवली जाते, पावसाच्या पाण्यावर पण पिकवली जाते आणि विहिरीत पाणी असेल तरी सुद्धा बाजरी पिकवली जाते. मग भाषा शिकण्याचं पण तसंच आहे मित्रांनो. तुम्हाला जर बोलणं शिकायचं असेल तर एक तर तुम्ही ऐकून शिका, एक तर तुम्ही ग्रामरने शिका. आता इंग्रजी भाषा जी आपण अभ्यासतोय शालेय जीवनामध्ये पहिलीपासून आता अभ्यासतोय, ठीक आहे, तर ते एक अभ्यासणं वेगळं आणि डायरेक्ट बोलण्यासाठी शिकणं असेल तर ते तर ऐकून ऐकून आपण शिकू शकतो. जसं की लहान मुलगा घरामध्ये जर मराठी बोलत असतील तर तो पहिली 5 वर्ष मराठी शिकून जातो शाळेत जाण्याच्या आधीच, बऱ्यापैकी त्याला भाषेचं ज्ञान असतं.
समजतं, विचारलेलं पण समजतं, तो बोलतो पण. सुरुवात तर त्याची अशी होते की तो काय बोलतो हे त्याला माहीत नसतं, कधी कधी गमतीदार शब्द तो बोलून जातो, तर ते तो ऐकूनच तो बोलण्याचा प्रयोग करत असतो. गुजराती असेल घरामध्ये तर तो गुजराती शिकणार, हिंदी घरामध्ये बोलली जात असेल तर हिंदी, घरामध्ये तमिळ, कन्नड ज्या भाषा असतील घरामध्ये बोलल्या जाणाऱ्या, अहिराणी असतील तर ते तर अहिराणी शिकणार आहे तो घरामध्ये. तर हे आपल्याला लक्षात घ्यायचं आहे की आपण ऐकून ऐकून शिकायचं आहे. आपला मेन उद्देश भाषा बोलणं आहे, इंग्लिश स्पीकिंग. तर आपण कुठे होतो की हे जे वर्ब आहेत हे वर्ब तुम्ही या फॉर्ममध्ये पाठ करायचे आहेत. त्याच्यानंतर <clears throat> ह्या पद्धतीने तुम्ही स्वतःशी बोलायचं आहे. जसं की मी जातो I go, मी विचारतो I ask, मी बोलतो I talk, मी ठरवतो I decide, मी तपासतो I check आणि मी कुलूप लावतो I lock. बघा इतकंच केलं तर त्याच्यानंतर तुम्हाला वी घ्यायचं आहे. आम्ही बोलतो we, sorry आम्ही जातो we go, आम्ही विचारतो we ask, आम्ही बोलतो we talk, आम्ही ठरवतो we decide, आम्ही तपासतो we check, आम्ही कुलूप लावतो we lock. त्याच्यानंतर तू जातो you go किंवा तुम्ही जाता you go, तू विचारतो you ask, तू बोलतो you talk, तू ठरवतो you decide, तू तपासतो you check, तू कुलूप लावतो you lock. त्याच्यानंतर हे झालं. त्याच्यानंतर आपण V2 या ठिकाणी आता आपल्याला त्या चार्टनुसार एक प्रॅक्टिस करायची आहे, हे मी तुम्हाला सांगितलं. तर वर्ब बदलून जसं मी I गो चे 12 वाक्य बोललो, 12 प्रश्न बोललो आणि 12 निगेटिव्ह, तसं तुम्हाला I ask, I am asking, I have asked, I have been asking. <clears throat> त्याच्यानंतर पास्ट टेन्सचे 4, I asked, I was asking, I had asked, I had been asking, I will ask, I will be asking, I will have asked, I will have been asking. झाले 12 प्रकार. त्याच्यानंतर 12चे 12 प्रकार निगेटिव्ह. जसं की मी विचारतो, मी नाही विचारत, I don't ask, I am not asking, I have not asked, I have not been asking. ठीक आहे. मी विचारल्याचं negative I didn't ask, I was not asking, I hadn't ask, I had not been asking. त्याच्यानंतर फ्युचरमधलं निगेटिव्ह, I will आस्कचं निगेटिव्ह होईल I won't ask किंवा I will not ask, I will not be asking, I will not have asked, I will not have been asking. तर अशा पद्धतीने हे निगेटिव्ह वाक्य झाले. जर आपण आयच्या जागी जर ही घेतला, तो विचारतो, तर तो विचारतो तर होईल he ask, he doesn't ask. इथं don't ask होतं आयच्या नंतर, इथं हीच्या नंतर डझंट येणार, he doesn't ask. He is आस्किंगचं negative he is not asking, he has आस्क्डचं negative he has not asked, he has not been asking. हे झाले निगेटिव्ह प्रेझेंटचे. <clears throat> आता निगेटिव्ह पास्टचे, He asked, so he didn't ask. He was आस्किंगचं negative होईल, he was not asking. He had आस्कचं negative होईल, he hadn't asked. He had been आस्किंगचं negative होईल, he had not been asking. तर मित्रांनो, ह्या पद्धतीने he will आस्कचं निगेटिव्ह होईल, he won't ask, he will not be asking, he will not have asked, he will not have been asking. तर अशा पद्धतीने तुम्ही ही वरूनच एकंदरीत तुम्ही 36 वाक्य बोलले. स्टेटमेंटवाले 12, निगेटिव्ह म्हणजे पॉझिटिव्ह म्हणू तरी चालेल आपल्याला, साधे वाक्य 12, नकारात्मकवाले 12 आणि 12चे प्रश्न, 12चे प्रश्नवाले 12 वाक्य. जसं की he ask हे जर असेल वाक्य, सो ही आस्कचं प्रश्न काय होईल? ही आस्कचा जो प्रश्न होईल मित्रांनो, he ask, so does he ask हा प्रश्न होईल. Does he ask, is he asking, has he asked आणि हॅज he been asking, हे झाले तुमचे 4 प्रश्न. त्याच्यानंतर पास्टमधलं he ask असेल तर did he ask, was he asking, had he ask, या पद्धतीने he had ask, had he ask, त्याने विचारलं होतं का. तर हे सगळं तुम्हाला मित्रांनो ह्या पद्धतीने स्वतः बोलायचं आहे. त्याच्यानंतर फ्युचरमध्ये बोलायचं आहे. तर एकंदरीत आपल्याला ह्या पद्धतीने जेव्हा आपण बोलणार आहोत त्या पद्धतीने पहिले आपल्याला वर्ब पाठ करून घ्यायचे आहेत, वर्ब माहिती असणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर I, we, you आणि देच्या नंतर हे वर्ब येतं. आता हे वर्ब आपण कुठे वापरतो, या कॉलममधले जे वर्ब मी सांगतोय की I, we, you, दे नंतर, तर ते येतं सिम्पल प्रेझेंटमध्ये. ठीक आहे. आणि ही, शी, इट आणि नेम एखाद्याचं, जसं इथं राम घेतलेलं आहे आपण नाव, तर हे जे येतं हे सुद्धा सिम्पल प्रेझेंटमध्ये. जो सिम्पल प्रेझेंटचा जो काळ आहे त्याच्यामध्ये I, we, you, दे नंतर मूळ क्रियापद येतं. हे पण मूळ क्रियापदच आहे, फरक एवढा आहे त्याला एस किंवा ES प्रत्यय लागलेला आहे. तर या पद्धतीने आपण बोलण्याचा जो सराव करायचा आहे तो पुढे कंटिन्यू करायचा आहे, परंतु आपल्याला हे जे काही क्रियापद आहेत हे या क्रमाने पाठ करा. या क्रमाने का सांगतोय, कारण हा क्रम मला सोपा वाटलेला आहे. बघा मित्रांनो, आपल्या चॅनलवर तुम्हाला जे काही व्हिडिओज असतील, <clears throat> जे काही माझी सांगण्याची आणि शिकवण्याची जी पद्धत आहे ही एक थोडीशी वेगळी आहे. जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही नक्की चॅनलला शेअर करा, कमेंटमध्ये पण सांगा. तुम्हाला आवडत नसेल तर तसं पण सांगा. तुम्हाला काही त्याच्यामध्ये अजून काही टॉपिक जर सुचवायचे असतील तर ते पण तुम्ही सांगा. तुमच्या पद्धतीने तुम्ही त्यानुसार मला कमेंटमध्ये सुद्धा सजेस्ट करू शकतात की आपण अजून कुठल्या टॉपिकवर अजून व्हिडिओ बनवायला पाहिजे ते. तर मित्रांनो, अशा पद्धतीने आपण आजचा जो दुसरा भाग आहे या दोन भागामध्ये आपण 3 गोष्टी करायच्या आहेत. पहिली गोष्ट, आधीच्या भागाची एक रिव्हिजन तुम्हीसुद्धा करायची आहे, जी मी सुरुवातीला करून दाखवली. त्याच्यानंतर <clears throat> हे जे वर्ब आहेत, हे 6 वर्ब आपण घेतलेले आहेत. या पद्धतीने लिहून तुम्हाला 100 वर्बची एक लिस्ट बनवायची आहे. तुम्हाला कुठे पण मिळून जाईल, तुम्ही गुगल करा, एखाद्या व्याकरणाच्या पुस्तकात बघा, हे वर्ब तुम्हाला या क्रमाने नाही मिळणार, फक्त अशा पद्धतीने मिळतील. V1, V2, V3 इथपर्यंत मिळेल. ठीक आहे, काही ठिकाणी V4 ING वाला घेतला जातो, पण असा काही नियम नाही की त्याला V4 म्हटलं पाहिजे किंवा V5 म्हटलं पाहिजे. तर हे 3 V1, V2, V3 हे तर आहेतच, आणि हे 2 पण तुम्ही एक्स्ट्रा लिहायचे आहेत, कारण आपल्या माहितीसाठी. कारण ह्या ठिकाणी बघा आपल्याला समजून घ्यायला पण सोपं होतं. जर हा नाही घेतला असता मी S किंवा ES वाला आणि डायरेक्ट 5वा क्रमांकाचा घेतला असता, तर मग तुम्हाला मला सांगावं लागलं असतं की जर तुम्ही इथं ही वापरणार तर इथं S लावा, ते जास्त कन्फ्यूज करणारं झालं असतं. त्यापेक्षा मी या ठिकाणी ही, शी, इट आणि नेम, एखाद्याचं नाव, त्याच्या पुढे आपण S किंवा ES वालच वर्ब घेतो, त्याच्या मी तो एक कॉलम बनवून टाकलेला आहे. तर हे लवकरात लवकर पाठ करा तुम्ही, जर तुम्हाला इंग्लिशमध्ये लवकरात लवकर फ्लुएन्सी आणायची असेल तर. आणि जर तुमचं ग्रामर पक्का असेल मित्रांनो, लिहिता वाचता येत असेल, मी पहिल्या व्हिडिओमध्ये पण सांगितले, तर तुम्हाला ह्या पद्धतीने गेलं तर एका 15 दिवसात सुद्धा तुम्ही इंग्लिश बोलायला लागणार मित्रांनो. याच्यामध्ये काहीच असं कठीण काम नाही आहे. फक्त काय आहे की जे मी तुम्हाला पुन्हा सांगतो एकदा, की जे काळाचे प्रकार आहेत ते तुम्हाला इंग्लिशमधून पण बोलता आले पाहिजे. तुम्ही इंग्लिशमधून काहीही बोला, ती तुमची एक प्रकारची प्रॅक्टिसच होणार आहे. तर मराठीत पण तुमचे काळ पाठ पाहिजेत, इंग्लिशमध्ये पण तुम्हाला बोलता आलं पाहिजे, कारण तुम्ही त्या काळामध्ये वाक्य मराठीत घेणार आणि मग त्याचं ट्रान्सलेशन करून हे सगळं आपल्या मेंदूमध्ये ती प्रक्रिया चाललेली असते. आणि जो ही प्रक्रिया फास्ट करतो तो लवकरात लवकर इंग्लिश बोलायला लागून जातो. आणि एक वेळ अशी येते की ही जी प्रक्रिया ही फास्ट न राहता ही प्रक्रिया थिंकिंगची जी आहे ही पूर्णपणे इंग्लिशमध्ये थिंकिंग करण्यामध्ये बदलून जाते. की आपण आता मराठीत जसं की मी जातो, ठीक आहे, मी जातो आणि मग मला हा काळ तुम्ही ओळखायला लावणार, हा काळ आहे साधा वर्तमान काळ, त्याच्यामध्ये वाक्य आहे मी जातो, मग मीसाठी आय घेतो आणि मग जातोसाठी गो घेतो, झालं वाक्य I गो. एवढा जो वेळ लागला ना, हा वेळ जेव्हा तुम्ही डायरेक्ट इंग्लिशमध्ये थिंकिंग कराल त्यावेळेला तुमच्या मनातून डायरेक्ट वाक्य निघेल I गो. जसं की मी लिहितो I write, direct तुम्ही इंग्लिशमधून थिंकिंग पण करणार आणि बोलणार पण, हे सेम वेळेला जेव्हा होईल त्यावेळेला म्हटलं जातं की ज्याला फ्लुएन्सी आलेली आहे. तर ह्या पद्धतीने आपल्याला सुरुवातीला ट्रान्सलेशनच्या पद्धतीनेच जायचं आहे आणि मग तो ट्रान्सलेशनचा स्पीड इतका वाढेल की तुम्ही डायरेक्ट इंग्लिशमध्ये ॲटोमॅटिक थिंकिंग करायला लागणार, हे तुम्हाला समजणार सुद्धा नाही. तर प्रॅक्टिस चालू ठेवा, भेटूया आपण पुढच्या तिसऱ्या भागामध्ये. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.